आपण राफेल खरेदी केली, पण राफेल आपण पाकिस्तानच्या विरोधात वापरणार केव्हा? अशा प्रकारचे प्रश्न तेच विचारू शकतात की ज्यांना युद्ध कसं लढलं जातं याच्याविषयी माहिती नाही आणि अनेक सामान्यांनासुद्धा माहिती नाही की युद्ध म्हणजे काय आहे. सध्या आपण जे वेगवेगळ्या प्रकारचं इतर युद्ध लढतो आहे, आज अकरावा दिवस आहे आणि आपण पाकिस्तानशी आर्थिक युद्ध लढतो आहे, पाकिस्तानशी आपण सायबर वॉर लढतो आहे, पाकिस्तानशी आपण ट्रेड वॉर लढतो आहे, युनायटेड नेशन्सला आपण त्यांच्या विरोधात कारवाई करतो आहे. म्हणजे अनेक पद्धतीने पाकिस्तानवरती आपण दबाव टाकण्याचा प्रयत्न करतो आहे. त्याच्यामध्ये इन्फॉर्मेशन वॉर, सायकोलॉजिकल वॉर हे सुद्धा सामील आहे. जोपर्यंत प्रश्न आहे हवाई दलाचा, हवाई दलाचा हल्ला केव्हा तरी होईलच. आणि प आणि <coughs> माफ करा, पाकिस्तानच्या हवाई दलाची जी क्षमता आहे फारच खराब आहे. त्यांची पन्नास टक्केसुद्धा विमानं जी चीनी बनावटीची आहेत त्या सर्व्हिसेबल नाही आहे. त्याच्या मानाने आपले जे राफेल आहे हे शंभर टक्के सर्व्हिसेबल आहे. जे सुखोई आहे हे जवळजवळ पंच्याहत्तर टक्के आहे आणि जे जग्वार आणि मिराज आहे ते पन्नास टक्के आहे. तर त्याच्यामुळे आपली लढण्याची क्षमता ही प्रचंड मोठी आहे. याच्याशिवाय जे आपले विमानतळ आहेत, गेल्या पाच वर्षामध्ये इतकी वेगवेगळी विमानतळं बांधली गेली की त्याच्यामुळे आपल्याला कुठूनही भारताच्या भागातून आता हल्ला करता येतो. केवळ लष्करी विमानतळाचाच व्यापार वाप वापर करायला पाहिजे असं नाही. आणि याच्याशिवाय हायवेच्या वरतीसुद्धा आपली विमानं उतरू शकतात. म्हणून जर हवाई लढी लढाई झाली तर आपल्याला फार मोठा फायदा आहे आणि ही येणाऱ्या काळात केव्हा तरी नक्कीच होईल.